तर तुमच्यासाठी आता एक नवीन अपडेट आलेली आहे समाज कल्याण विभागातून. तर Gyan Jyoti Savitribai Phule Aadhaar Yojana दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जे फॉर्म भरण्याचे सुरू होते, तर त्या फॉर्मसाठी तुमच्याकडे शेवटच्या तेरा दिवस उरलेले आहे फक्त. जे प्रोफेशनल कोर्स आणि अनप्रोफेशनल कोर्स आहे ते सुद्धा फॉर्म भरू शकतोय, आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्यानंतर वसतिगृह आधार योजना आणि स्वयं योजनाचे फॉर्म सुरू झालेले आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो त्याची प्रोसेस कशी काय आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याकडे समाज कल्याण विभागामधून नवीन अपडेट आलेले आहे प्रत्येक जिल्ह्यांमधून. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जी अपडेट आपल्या समाज कल्याण ऑफिसमधून मिळाली आहे संपूर्ण जिल्ह्यामधून, ते संपूर्ण माहिती तुम्ही माहिती करून घ्या. तर ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजना किंवा वसतिगृह योजना किंवा स्वयं योजनेसाठी फॉर्म भरले नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्या. तुम्हाला या परिपत्रकमध्ये दाखवून देतो. मी अगोदर व्हिडिओ बनवला आहे, परंतु तुमचे डाऊट काही आहे त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामध्ये बघा, पुणेमधून हे परिपत्रक जाहीर झालेलं होतं. त्या ठिकाणी बघा लिहिलेलं आहे, राज्यातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागासवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजना व पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना अंतर्गत बिगर व्यावसायिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेबाबत वेळापत्रकमध्ये मुदतवाढ तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोणते उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी, जे विद्यार्थी बारावी नंतरचे विद्यार्थी आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकते, म्हणजे अकरावी बारावी विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. फक्त जे विद्यार्थी बारावी नंतर ते उच्च शिक्षण घेत असतात, जसे B A first year, M B A first year या प्रकार, म्हणजे बिगर व्यावसायिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजे प्रोफेशनल कोर्स आणि अनप्रोफेशनल कोर्स. यामध्ये अजून एक माहिती तुम्हाला सांगून देतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे तुम्हाला अर्ज करण्याचे दिनांक दिलेले आहे यामध्ये बघू शकता तुम्ही. आणि जे तुम्हाला आता तेरा दिवस उरलेले आहे त्यामध्ये दिनांक दिलेले आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला अर्ज करण्याचे कालावधी दिलेले आहे. त्यामध्ये तीस नऊ दोन हजार पंचवीस ते सव्वीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे सव्वीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुमचं हे व्हेरिफिकेशन वगैरे होणार आहे आणि तुमचे डेट वगैरे लागणार आहे. मी व्हिडिओ टाकणारच आहे नंतर. ज्याप्रमाणे पुणे समाज कल्याण विभागामधून आपल्याला परिपत्रक मिळालं आहे, त्याचप्रमाणे मी स्वतः अमरावती जिल्ह्यातील समाज कल्याण विभागाला भेट दिली होती, त्या ठिकाणी मला हे परिपत्रक मिळाले आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता की फॉर्म भरण्यात ही मुदतवाढ भेटलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता कन्फर्म झाले असेल की बिगर व्यावसायिक किंवा व्यावसायिक अभ्यासक्रमाचे जे फॉर्म भरणं सुरू होते त्यामध्ये मुदतवाढ भेटलेली आहे. या ठिकाणी एक महत्त्वाचं सांगून देतो तुम्हाला, एक टीप आहे तुमच्यासाठी. शासकीय वसतिगृहासाठी पात्र असलेल्या तथापि गुणवत्तेनुसार व वसतिगृहाच्या क्षमतेअभावी वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्याचे अर्ज पंडित दीनदयाळ स्वयं योजना व Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजना यामध्ये विचारात घेतले जाणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा वसतिगृहासाठी नंबर लागणार नाही त्या विद्यार्थ्यांचे फॉर्म हे डायरेक्ट कन्वर्ट होऊन आधार योजना किंवा स्वयं योजनामध्ये जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक क्वेश्चन पडला असेल की तुम्ही सर सांगितलं होतं की आधार योजना किंवा स्वयं योजनाचा फॉर्म सुरू आहे, तर आम्ही कशा प्रकारे भरू शकतो? तर एक लक्षात ठेवा, काय जिल्ह्यामध्ये काय होत आहे. जर तुम्हाला आधार योजना किंवा स्वयं योजनासाठी फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागामध्ये भेट द्यायची आहे. मला खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे कमेंट आलेले आहे, त्यांनी वसतिगृहासाठी फॉर्म भरला आहे परंतु त्यांना स्वयं योजना किंवा आधार योजनासाठी फॉर्म भरायचा होता. त्यांनी स्वतः समाज कल्याण विभागामध्ये किंवा वसतिगृहामध्ये भेट दिली, तिथून त्यांना माहिती मिळाली तुम्हाला जर स्वयं योजना किंवा आधार योजनाचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही भरू शकता. तर तुम्हाला अगोदर तुमच्या समाज कल्याण विभागामध्ये भेट द्यायची आहे, तिथून माहिती मिळाल्यानंतर तुम्हाला फॉर्म अप्लाय करायचा आहे. त्याचं प्रूफ सुद्धा मी तुम्हाला समोर दाखवतो व्हिडिओमध्ये. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं अगोदर की जी आधार योजना किंवा स्वयं योजना किंवा वसतिगृह योजना यामधील फॉर्म तुम्हाला कशा प्रकारे कुठे सबमिट करायचे आहे. तुम्हाला अगोदर ऑनलाईनच फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट सुद्धा दाखवून देतो मी. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर जर तुम्ही आधार योजना किंवा स्वयं योजनाचा फॉर्म भरत असेल तर तुम्हाला समाज कल्याण ऑफिसमध्ये सबमिट करायचा आहे. कुठल्या समाज कल्याण ऑफिसमध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही शिक्षण घेताय त्या जिल्ह्याच्या समाज कल्याण ऑफिसमध्ये सबमिट करायचा आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये सबमिट करायचा नाही आहे. जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत असेल तरच तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागामध्ये फॉर्म सबमिट करू शकता. जर तुम्ही वसतिगृहासाठी फॉर्म भरत असेल तर तुम्हाला तो फॉर्म वसतिगृहामध्ये सबमिट करायचा आहे, समाज कल्याण वसतिगृहामध्ये फॉर्म सबमिट करायचा नाही आहे. जर वसतिगृह किंवा समाज kalyan office जर फॉर्म घेत नसेल तर तो फॉर्म तुमच्या जवळच राहू द्यायचा आहे. जेव्हा तुमचा नंबर लागणार आहे, मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये समोर सांगतोच त्याबद्दल.
ज्याप्रमाणे तुम्हाला अगोदर सांगितले ते जे माहिती मी तुम्हाला समोर देणार आहे, मी तुमच्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर देणार आहे. तुमचे डाऊट क्लिअर करून देतो. आता या ठिकाणी विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की जर हॉस्टेलला नंबर लागला नाही तर त्याची प्रोसेस सांगा सर, काय करायचं मग नंतर आधार योजनाचा फॉर्म भरावा लागेल का, याबद्दल विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला आहे. जर तुम्ही वसतिगृहासाठी फॉर्म भरला असेल आणि तुमचा नंबर जर वसतिगृहासाठी लागला नाही तर तुमचा फॉर्म हा डायरेक्ट आधार योजना किंवा स्वयं योजनामध्ये कन्वर्ट होतो. आधार योजना कोणासाठी आहे? जे विद्यार्थी O B C, V J N T, E W S, disable person and orphan विद्यार्थी म्हणजे अनाथ विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना आधार योजना मिळणार आहे. आणि जे विद्यार्थी व्हीजेएनटी कॅटेगरीमध्ये येते त्या विद्यार्थ्यांना स्वयं योजना मिळणार आहे. कधी मिळणार आहे? जेव्हा तुमचा नंबर जर वसतिगृहासाठी लागला नाही तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर हा प्रश्न आहे आपल्याला अमरावतीमधून आलेला आहे की सर अमरावतीची लिस्ट लागली आहे, माझा फॉर्म अंडर सिक्युरिटी दाखवत आहे, याचं काय मिनिंग आहे? जर तुमच्या ॲप्लिकेशन ऑनलाईन फॉर्ममध्ये जर अंडर सिक्युरिटी स्टेटस दाखवत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमचा फॉर्म ह्या वरिष्ठ अधिकारी किंवा जे समाज कल्याण विभागामध्ये जे अधिकारी क्लर्क लोक असते.
त्यांच्या माध्यमाने तुमचा फॉर्म पूर्ण चेक केला जातो. तुमचे डॉक्युमेंट वगैरे बरोबर आहे का, तुमचे मार्क वगैरे बरोबर आहे का, त्याप्रमाणे पूर्ण तुमचे डिटेल्स चेक केले जाते, तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाते. त्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झाल्यानंतर जेव्हा तुमचं व्हेरिफिकेशन सक्सेसफुल होतं त्यानंतर तुम्हाला अंडर सिक्युरिटी असं ऑप्शन दिसणार नाही. आणखी विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, सर याच्या आधी फॉर्म भरला नाही आणि आता थर्ड इयरला आहे, रूमवर रेंट करून राहतो, तर डायरेक्ट आधार योजनाचा फॉर्म भरू शकतो काय? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आधार योजना किंवा स्वयं योजना किंवा वसतिगृहासाठी फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या समाज कल्याण विभागामध्ये भेटायचे आहे. कारण त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म घेत आहे तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागामध्ये भेट द्या, तिथे विचारा की स्वयं योजना किंवा आधार योजनेसाठी थर्ड इयरचे विद्यार्थी किंवा सेकंड इयरचे विद्यार्थी फॉर्म भरू शकते का, आमचे फॉर्म अप्रूव्ह होणार का, आम्हाला योजनेचा लाभ मिळणार का? त्या प्रकारे समाज कल्याण विभागामध्ये जाऊन तुम्ही प्रश्न विचारा. समाज कल्याण ऑफिसमधून जर तुम्हाला म्हणत असेल की तुम्ही फॉर्म भरू शकता तर तुम्ही फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला समोरचा अडचण येणार नाही आणि तुम्हाला योजनेचा लाभ सुद्धा मिळू शकतो. तर तुम्ही या प्रकारे प्रोसेस करू शकता. या ठिकाणी विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की सर माझा हॉस्टेलला नंबर लागला आहे पण मला जायचं नाही आहे, तर मी आधारचा फॉर्म भरू शकतो का? जर तुमच्यासोबत या प्रकारचे सिच्युएशन होत असेल, जर तुमचा नंबर हा वसतिगृहामध्ये लागला असेल तर तुम्हाला वसतिगृहाचाच लाभ घ्यावा लागेल. जर तुम्हाला आधार योजना किंवा स्वयं योजनाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला सांगितलंच आहे की तुम्हाला समाज कल्याण ऑफिसला भेट द्यायची आहे. तुम्हाला समाज कल्याण ऑफिसला भेट देऊन आणि तिथे सांगायचं आहे की माझा वसतिगृहासाठी नंबर लागला आहे, परंतु मला वसतिगृह नको, मला आधार योजना किंवा स्वयं योजनाचा फॉर्म भरायचा आहे. ते जर हो म्हणत असेल तरच फॉर्म भरा. जर तुम्ही वसतिगृहासाठी जर तुमचा नंबर लागत असेल तर तुम्हाला वसतिगृहच घ्यावं लागेल. तर तुम्हाला आधार योजना घ्यायची असेल किंवा स्वयं योजना घ्यायची असेल तर तुम्हाला समाज कल्याण ऑफिसला विचारूनच फॉर्म भरायचा आहे. नंतर ते तुम्हाला प्रोसेस सांगतो काय करायचं आहे. त्यानंतर आणखी विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की लिस्ट लागत आहे पण अजून फार्मसीच्या स्टुडंटचे ॲडमिशन झालं नाही, त्यासाठी काय अपडेट आहे का? ज्याप्रमाणे आपल्या समाज कल्याण विभागामधून अपडेट मिळाली आहे, कारण आता दिवाळी येत आहे तर काही अपडेट तुमच्यासाठी येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांचे अजूनसुद्धा ॲडमिशन झालेले नाही आहे त्यांच्यासाठी काहीतरी नवीन परिपत्रक जाहीर होऊ शकतो आणि तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ भेटू शकतो. तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या समाज कल्याण विभागाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळू शकतो. या ठिकाणी प्रश्न आहे की सावित्रीबाई फुले आधार योजना समाज कल्याणच्या ऑफलाईन फॉर्मवर कॉलेजचा स्टॅम्प अँड सिग्नेचर लागते का? जर तुम्ही समाज कल्याण विभागामध्ये आधार योजना, स्वयं योजना किंवा वसतिगृहाचा फॉर्म सबमिट करायचा असेल तर तुम्हाला वसतिगृह, आधार योजना, स्वयं योजनाच्या कुठल्या डॉक्युमेंटवर तुम्हाला स्टॅम्प किंवा सिग्नेचर लागत नाही. फक्त तुम्हाला स्टॅम्प सिग्नेचर कशावर लागेल, जसं तुमचं बोनाफाईड झालं, अटेंडन्स सर्टिफिकेट झालं, या प्रकारच्या डॉक्युमेंटवर कॉलेजचा स्टॅम्प किंवा सिग्नेचर लागू शकतो.
तर या ठिकाणी अजून विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की सर, मी प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आहे, तिथे तेवीस हजार फीज आहे, मेरिट लिस्ट वगैरे नाही, मी बाहेर रूमवर राहतो, तर मला फॉर्म भरता येईल का? तुम्ही प्रायव्हेट कॉलेजमध्ये असेल तर आधार योजना, स्वयं योजना किंवा वसतिगृह योजनेसाठी फॉर्म भरू शकता, तुम्हाला या योजनेचा लाभ भेटतो. या ठिकाणी विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की सर, फक्त स्वयं योजनाचे फॉर्म कधी चालू होणार आहे आणि ते बी पी जी पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रम अनप्रोफेशनल कोर्ससाठी. तर स्वयं योजनाचे फॉर्म सुरू आहे. तुम्ही फक्त तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागामध्ये भेट द्या, तिथून माहिती काढून घ्या. जर तुम्हाला ते डायरेक्ट फॉर्म भरू देत असेल तर तुम्ही डायरेक्ट स्वयंसाठी फॉर्म भरा. या ठिकाणी एक विद्यार्थ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा मी तुम्हाला सांगत होतो की स्वयंयोजनाचे फॉर्म भरणं सुरू आहे की सर, मी व्हिडिओ पाहून वसतिगृहाचा फॉर्म भरला, समाज कल्याण विभागाने सांगितले की स्वयं योजनासाठी भरायचा होता, त्यांनी फॉर्म परत पाठवला आणि आता सर्व्हिस चेंज होत नाही. डिपार्टमेंटमधून मेल करायला सांगितला, मेल केला पण त्याला किती दिवस लागतील हे नाही कळत, प्लीज जरा माहिती सांगा. तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो की स्वयं योजनाचे फॉर्म सुरू आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी जर तुमच्यासोबत अशा प्रकारची काही सिच्युएशन होत असेल तर तुम्ही समाज कल्याणच्या माध्यमातून मेल करा आणि मेल केल्यानंतर जर तुम्हाला चार पाच दिवसानंतर जर रिप्लाय येत नसेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागाला भेट द्या. तर या प्रकारची प्रॉब्लेम झालेली आहे आणि मेलसुद्धा मला येत नाही, तुम्ही तत्काळ माझे जे प्रॉब्लेम झालेले आहे ते सॉल्व्ह करा. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, कमेंटसुद्धा मला आलेले होते आणि जीमेलवर सुद्धा मला मेल आलेले आहे. आणि विद्यार्थ्यांनी विचारले होते की पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप आणि आधार योजना किंवा स्वयं योजना किंवा वसतिगृह योजनेसाठी सेम फॉर्म भरू शकतो का? जर आम्ही दोन्ही फॉर्म भरले तर आम्हाला काही प्रॉब्लेम तर येणार नाही, म्हणजे पोस्ट मॅट्रिक किंवा आधार योजना, स्वयं योजना किंवा वसतिगृह योजनेसाठी तर दोन्ही फॉर्म भरले तर आम्हाला कोणती अडचण येणार नाही ना? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोस्ट मॅट्रिकसाठी फॉर्म भरला असेल तर तुमचा हा फॉर्म फक्त कॉलेज पुरताच मर्यादित असतो. तुमचं कॉलेज फीज असते, त्याचप्रमाणे जे तुमचं ट्युशन फीज आणि इतर जो तुमचा कॉलेजचा खर्च असतो ते कॉलेजच्या पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपमधून पूर्ण केला जातो. आणि जे आधार योजना आणि स्वयं योजना किंवा वसतिगृह योजना असतो, जे तुमचं आर्थिक जीवनमान असतो ते उंचवण्यासाठी आधार योजना, स्वयं योजना किंवा वसतिगृह योजना याचा लाभ तुम्हाला मिळत असतो. तर तुम्हाला आता तुमचं डाऊट क्लिअर झाली असेल की पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप कशासाठी आहे आणि आधार योजना कशासाठी आहे. तुम्हाला बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना सुद्धा सुरू आहे, तर तुम्ही दोन्ही फॉर्म भरू शकता, दोन्ही योजनाचा लाभ घेऊ शकता. या योजनेसाठी तुम्हाला महत्त्व सांगून देतो, जर तुम्ही बांधकामगार शिष्यवृत्ती योजना जर फॉर्म भरत असेल, जे तुमचं कॉलेजचे बोनाफाईड राहते त्या बोनाफाईडवर तुमचे तुमच्या कॉलेजमध्ये सिनियर प्रिन्सिपल असते त्यांचे सिग्नेचर घ्यायचे आहे, लक्षात ठेवू.
तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही बिनधास्त आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा पाठवा, जेणेकरून या योजनेचा ते लाभ घेऊ शकते आणि ज्या विद्यार्थ्यांना खरंच या योजनेची आवश्यकता आहे, जर हा व्हिडिओ जर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत जर पोहोचला, त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ते यामुळे थोडक्यात तरी बरी होऊ शकते. तुमच्याकडे जे इतर कोणते माध्यम असेल, जसे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप वगैरे असेल, त्या ठिकाणी तुम्ही शेअर करा. तर त्याचप्रमाणे आपल्या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण जिल्ह्याच्या ज्या लिस्ट आहे समाज कल्याण विभागाच्या, ते मी शेअर केलेले आहे, तुम्ही तिथून बघू शकता. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.